नमस्कार, आज आपण कारले तळणार आहोत. तर हे कारले घेतले आहेत, एक बटाटा घेतले आहेत, कांदे घेतले आहेत, मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर, नारळ, गूळ आणि तेल, चवीनुसार मीठ आणि ते आपल्याला मोहरी, जिरं, हळद आणि हिंग लागणार आहे. तर आता हे कारले कापून एक 10 मिनटं मी मिठामध्ये ठेवणार आहे, मीठमध्ये, आणि सगळं कापून मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कारले मीठ लावून जवळजवळ 10 मिनटं ठेवले होते. आता हे पूर्ण असे पिळून घ्यायचे आणि नंतर हे भाजीत टाकायचे. आता आपण तव्याकडे जाऊ. तेल टाकते. मोहरी, जिरं, हिंग टाकते. मिरच्या टाकते. त्याच्यामध्ये कांदा टाकते हा. आणि बटाटा. हळद, गरम मसाला. त्यात आपण लाल मसाला नाही टाकणार, मिरची टाकलेली मी. आणि हे थोडं परतून घेते. हे कारले टाकते पिळून घेतलेले.
आता हे आपण शिजत ठेवणार आहोत. याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकायचं. कारले आपण मिठामध्ये मीठ लावून ठेवले होते. मीठ जर परत टाकलं डबल तर भाजी तळलेले खार होऊ शकते, म्हणून आधी आपण मीठ नाही टाकायचं. आता हे झाकण ठेवून एक 10 मिनटं ठेवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. आता आपण झाकण उचलून बघूया. हे बघा, जवळ 8-10 मिनटं आपण ठेवलं होतं आणि आपली बटाटा आणि कारलं शिजलेलं आहे. हे बघा, हे बघा, कारलं पण शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नारळ, गूळ, मीठ आपण आज कारल्याला अगोदर लावलेलं होतं, त्यामुळे आपण मीठ नाही टाकणार. आणि हे मिक्स करायचं आणि आता झाकण थोडं उघडं ठेवायचं. झालं. आता वरून कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकायची. आता हे असं उघडंच ठेवायचं 2-3 मिनटं आणि मग आपण गॅस बंद करायचं. म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये कोरडी होऊन जाणार भाजी. ठेवते आता 2-3 मिनटं उघडं, तुम्हाला दाखवते. हे बघा, झाकण आपण उघडं ठेवलं होतं. आता आपली भाजी म्हणजे कारलं पूर्ण झालेलं आहे. पण दाखवते. हे बघा, ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर चांगली लागते. तुम्ही अशी बनवा, खा आणि समवेदी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.